आपले प्रतिनिधी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, व्यासपीठावर महाविकास आघाडीच्या माध्यमामधून प्रचाराची धुरा ज्यांनी समर्थपणानं सांभाळली ते सगळे मान्यवर सहकारी नेते आणि ज्यांच्या जीवावर ही सगळी निवडणूक आपल्या या जुन्नर तालुक्याच्या पुरती होती ते अनेक पठारावरच्या कानाकोपऱ्यातल्या भागापासून तर आंबे हातवीज तळेरानपर्यंतचे कावळपिंपरीच्या भागातले सगळे आमचे सहकारी कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनींनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चौथ्या टप्प्यात आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडली. साधारणपणे आपण 12 मार्चला निवडणुकीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचा गावभेट दौरा आणि एकत्रित महाविकास आघाडीचा प्रचार दौरा त्या ठिकाणी सुरू केला आणि तब्बल 60 दिवसांपेक्षा जास्त काळ प्रचारामध्ये आपण कार्यरत राहून त्या ठिकाणी 13 तारखेला मतदान पार पाडलं. या वर्षीचा उन्हाळा मोठा कडक आहे आणि म्हणून खासदार साहेब 13 तारखेला सायंकाळी 6 वाजता मतदान संपल्यावर एकमेकांच्या बूथवरच्या मतदानाची आकडेवारी आणि वास्तपुस्त करून आम्ही नाही म्हटलं तरी 14 तारखेला निवांत होतो. थोडंसं आम्ही विश्रांती घेतली, पण आमचा प्रतिनिधी त्या ठिकाणी विश्रांतीला नव्हता. आम्ही नाशिकच्या धुळ्याच्या भागामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांची आपल्या महाविकास आघाडीतल्या उमेदवारांसाठी तडाखेबंद भाषणं त्या ठिकाणी यूट्यूबला आणि टीव्हीला पाहत होतो, ऐकत होतो. आपल्याला सार्थपणानं अभिमान आहे की त्या ठिकाणी आपल्या जे आताचे उमेदवार आहेत, आपले जे प्रतिनिधी आहेत, त्यांना महाराष्ट्रभर सभेसाठी मागणी होती. मित्रांनो, गेले 2 महिने प्रचाराचा धुराळा उडाला. समोरून अनेक आरोप प्रत्यारोप झाले, परंतु अत्यंत संयमीपणानं डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी या ठिकाणी या निवडणुकीला ते सामोरे गेले. नाही म्हटलं तरी महाविकास आघाडीतले घटक पक्ष आपल्या मदतीला होते. शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेऊन आपण निवडणुकीला सामोरे जात असताना उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आणि देश पातळीवर मोठा असलेला पक्ष काँग्रेस आहे, पक्षाच्या आघाडीमध्ये आम आदमी पार्टी आणि इतर जे काही आपल्या आघाडीमध्ये समाविष्ट असलेले छोटे छोटे घटक पक्ष होते, या पक्षांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे गेलो. निवडणूक घोषित होण्याच्या अगोदरही खासदार साहेबांनी त्या ठिकाणी काही मावळ परिसरातील आणि शक्य होईल त्या ठिकाणचे गावभेट दौरे घेतलेले होते. प्रत्यक्ष निवडणुकीच्या कालखंडामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हा परिषद गटवाईज त्या ठिकाणी गावभेट दौरा करून लोकांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत संपर्क करण्याचं काम केलं. मनामध्ये इच्छा असूनही राज्य पातळीवर त्या ठिकाणी अनेक सभांना निमंत्रित केलेलं असल्यामुळं स्वतःची निवडणूक पार पडली नाही तरी ते कार्य बाजूला ठेवून इतरांच्या मदतीला धावून जाण्याचं काम आपल्या प्रतिनिधींनी केलं. आणि म्हणून राहिलेला उर्वरित जो भाग आहे, जी काही गावं आहेत ज्यांना अपेक्षा होती की आपल्याकडे उमेदवारांना आलं पाहिजे, परंतु ती उणीव आमच्या या सगळ्या सहकारी कार्यकर्त्यांनी त्या त्या ठिकाणच्या मान्यवर पदाधिकाऱ्यांनी पार पाडली. प्रथमतः त्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देणार आहे. महाविकास आघाडीमध्ये या सगळ्या पक्षांनी चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी केलं, योगदान दिलं. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष तुषारभाऊ थोरात यांच्या वतीनं मी सगळ्याच आपल्या महाविकास आघाडीतल्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं धन्यवाद देईन. निवडणूक त्या ठिकाणी पार पडली. कोल्हे साहेबांनी परिसरातल्या मित्रमंडळींनी आपल्याला कार्यक्रम उजवा झाला, मतदानाची टक्केवारी चांगली राहील अशा प्रकारचं त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. अमोल कोल्हे साहेब आपल्या तालुक्यामध्ये 13 तारखेला जे मतदान पार पडलं, गावोगावी सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जागरूक राहून मतदानाचं पवित्र कार्य केलं आणि जे काही निवडणुकीचं जे काही सगळा संपूर्ण हंगाम आपण काम केले, ते जे काही पीक हाताला येईल त्या पिकाचं राखण करण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी उत्कृष्टपणानं करणारे हे सगळे कार्यकर्ते आहेत. या कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारची मेहनत घेतली.
प्रत्येक भागामध्ये मला प्रत्येक बूथवर त्या ठिकाणी आपण चांगल्या मताच्या आघाडीनं पुढं राहू आणि जे आपल्याला वाटतं की मागच्यापेक्षा सुद्धा मोठी आघाडी कदाचित आपण या वेळच्या निवडणुकीमध्ये घेणार आहोत. आपल्या उमेदवाराचा विजय हा निश्चितपणानं त्या ठिकाणी ठरलेला आहे. वेगवेगळ्या वाहिनींचे जे काही मतदानाचे अंदाज आता आपल्या समोर येतात, महाविकास आघाडीला भरघोस अशा प्रकारचं यश मिळतंय. इंडिया आघाडी देश पातळीवर जी आहे ती सुद्धा सत्तेमध्ये येण्याच्या मार्गावर आणि ह्या महायुतीला त्या ठिकाणी NDA जी आहे देश पातळीवर तिला रोखण्याचं काम करते. आपल्या सगळ्यांची हीच अपेक्षा आहे. तुमच्या आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, सहकार्य, प्रेम कोल्हे साहेबांनी प्रतिनिधी म्हणून संसदेत बजावलेली जी प्रामाणिकपणाची कामगिरी आहे, त्यांचा निर्भीडपणा, त्या ठिकाणची निष्ठा, या सगळ्या गोष्टी पणाला लागून पुढच्या कालखंडामध्ये महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर आपला प्रतिनिधी मंत्रिपदावर त्या ठिकाणी बसलेला आपल्याला सगळ्यांना पाहायचे. ते स्वप्न आपल्याला आपल्या दृष्टिकोनातून पूर्ण व्हावं. अनेक काही अडचणीत आणणारे प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी विरोधकांनी उपस्थित केले. काही काही कार्यकर्ते आपली आपसात कुजबूज करत होते, परंतु स्वतःच्या व्यस्त कार्यक्रम आणि आपल्या जवळच्या म्हणणाऱ्या मंडळींनी कोल्हे साहेबांना त्या ठिकाणी अडचणी केल्यामुळं त्यांच्या मनामध्ये इच्छा असून सुद्धा सर्वदूर किंबहुना सातत्यानं संपर्क मतदारसंघामध्ये जे राहायला पाहिजे त्याच्यामध्ये ते कमी पडल्याचं त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला सुतोवाच केला आणि पुढच्या कालखंडामध्ये या सगळ्या उणिवा भरून काढून देश पातळीवर आजही शिरूर लोकसभा मतदारसंघाचं संसदेमध्ये आणि देशामध्ये राज्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा दृष्टिकोन त्या ठिकाणी पाहण्याचा आहे. आणि म्हणून पुढच्या कालखंडामध्ये हा मतदारसंघ अधिक सातत्यानं चर्चेत राहील, विकासाच्या कामामध्ये अव्वल राहील अशा अपेक्षा आपण सगळ्यांनी कोल्हे साहेबांकडनं ठेवल्या तर त्या वावग्या राहणार नाही. निश्चितपणानं कोल्हे साहेब या सगळ्या परीक्षेला, या कसोटीला उतरतील. ऐतिहासिक छत्रपती शिवराय असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, यांच्या भूमिकेच्या माध्यमातून अत्यंत सजग, हजरजबाबी, अष्टावधानी या सगळ्या जे गुण आहेत त्या गुणाने संपन्न असलेलं आपलं हे अत्यंत चारित्र्यवान अशा प्रकारचा हा प्रतिनिधी आपल्याला लाभला. पवार साहेबांचा आणि आपल्या ह्या मतदारसंघाचं ते खरं तर भाग्य आहे. त्यांना सुद्धा पुन्हा एकदा मी धन्यवाद देईन. या कार्यकर्त्यांनी गेले 2-2.5 महिने या निवडणुकीच्या पवित्र कार्यामध्ये तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी कार्यरत राहिलात, तर त्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देईन. महाविकास आघाडीच्या माध्यमातून पुढे येणाऱ्या ज्या काही छोट्या मोठ्या निवडणुका असतील त्याच्यामध्ये सुद्धा आपण खासदार साहेबांना नेते मानून त्यांचं शब्द प्रमाण मानून पुढची आपली वाटचाल त्या ठिकाणी राहणार आहे. आज योगायोगाने आमचे ज्येष्ठ असले सहकारी मावळ भागात ज्यांनी प्रचाराची धुरा समर्थपणाने सांभाळली, देवराम दुधाजी नांगरे गुरुजी यांचा जन्मदिवस आहे. आता मान्यवरांच्या उपस्थितीत नंतर तो आपण केक कापून त्या ठिकाणी साजरा करणार आहोत. तर त्यांना सुद्धा आज जन्मदिवसाच्या मी खूप मनापासून शुभेच्छा देतो. आपण अल्प कालावधीमध्ये दिलेल्या निमंत्रणाचा स्वीकार करून मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. खासदार साहेबांच्या वतीनं, तुषारभाऊ थोरात आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या वतीनं आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. केलेल्या कार्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचा आभार मानतो. पुढच्या काळात अशीच आपण एकजूट दाखवू अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.